महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे सप्ताहानिमित्त पोलीस स्टेशन दैनंदिन कामकाज, सशस्त्रबद्दल माहिती, शस्त्रांबद्दल माहिती, वाहतूक सुरक्षा नियमाबाबत माहिती, मुद्देमाल कक्ष, बीट अंमलदार यांचं कामकाजबद्दल माहिती, पी एस ओ यांचं कामकाजबद्दल माहिती, तसेच शालेय व महाविद्यालयीन मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून तसेच बाललैंगिक अत्याचाराविषयीच्या घटनांच्या अनुषंगानं शालेय मुले व मुलींना चांगल्या व वाईट स्पर्शाबद्दल व्यापक स्वरूपात माहिती देण्यात आली. या प्रसंगी पोलीस निरीक्षक देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल श्री शिंदे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून मुलांनी चांगला व वाईट स्पर्श कसा ओळखावा याबाबत सखोल माहिती देण्यात आली. तसेच शाळेत ये जा करण्याकरिता मुले मुली स्कूल बस किंवा खासगी वाहनानं प्रवास करतात. या दरम्यान त्यांचे सोबत ओळखीचा कोणी व्यक्ती गैरवर्तन करत असेल, तसेच शाळेत आल्यानंतर शाळेच्या परिसरात वावरताना जर कोणताही व्यक्ती हा त्यांच्याशी गोड बोलून वाईट हेतून स्पर्श करत आहे किंवा पाठलाग करतो, त्या कोणत्याही प्रकारचे अमिष किंवा कुटुंबातील इतर व्यक्तींना इजा करण्याबद्दल भीती दाखवून जवळीक साधून त्रास देत असेल, तर अशा गोष्टी सहन न करता मुलींनी किंवा मुलांनी न घाबरता सर्वात प्रथम याबाबत माहिती आई वडील किंवा शिक्षक तसेच जवळच्या मित्रमैत्रिणीला तात्काळ सांगितली पाहिजे. आपली बदनामी होईल या भावनेतून जर कोणी तक्रार केली नाही तर समोरच्या व्यक्तीची हिंमत अधिक स्वरूपात वाढू शकते. शाळा प्रशासनाचे स्कूल ब बसवरील चालक व मदतनीस यांसह इतर कर्मचारी यांची संपूर्ण माहिती ठेवून त्यांची चारित्र्य पडताळणी करूनच त्यांना नोकरीवर ठेवणे आवश्यक आहे. तसेच त्याचे वर्तनाबाबत मुलांशी संवाद साधून वेळोवेळी माहिती घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे मुलेही त्यांचे वर्तनाबाबत न भीता बोलू शकतील, ज्यामुळे शाळेचे परिसरातील वातावरण सुरक्षित ठेवणं शक्य होईल. तसेच मुलींनी कोठेही एकटी वावरताना अचानक काही प्रसंग उद्भवल्यास तातडीने मदतीकरिता डायल एकशे बारा तसेच चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक दहा अठ्ठ्याण्णव क्रमांकावर संपर्क साधनेबाबत मार्गदर्शन केलंय. सदरवेळी शाळेचे प्र- प्राचार्य, शिक्षक, महिला शिक्षक, पोलीस स्टेशन स्टाफ उपस्थित होते. प्रतिनिधी कलीम पठाण, बुलंद आवाज, पैठण.